नमस्कार. राडा निवडणुकीचा संघर्ष सत्तेचा या पलूस नगर परिषद निवडणूक विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या तसेच महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय जोशना काकी येसुगडे. नमस्कार काकी.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव आहे जोशना विठ्ठलराव येसुगडे. मी राष्ट्रवादी पक्षाकडून महायुती, शिवसेना, शेतकरी संघटना या पक्षा थ्रू आज ही निवडणूक लढत आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे आज हे सर्व करत असताना बापूंची फार आठवण येते. त्यांनी गावासाठी काहीतरी स्वप्न बघितलं होतं. ते स्वप्न आता गावातल्या प्रत्येक लहानांपासून मोठ्यांपर्यंत माहीत झाले. आणि आता प्रचाराला गेल्यानंतर असं जाणून आलं की त्या सगळ्यांनी बापूंकडनं ते स्वप्न बघितलेलं, ते काहीतरी आशा घेऊन निलेश भैयांकडनं ते पूर्ण व्हावं असं त्यांची अपेक्षा आहे. तेव्हा ते इतकं स्वतःहून पुढाकार घेऊन प्रचारात पुढाकार घेतात, माझ्याबरोबर प्रचार करतात. काहींना मी नमस्कार करते, काही लोक माझ्या पाया पडून बापूंचं नाव काढून रडतात. त्यांच्या मनातली तगमग बघून असं भरून येतं. म्हणजे सांगायचं म्हणजे आता हे काय सगळीकडे जर व्हिडिओ केले असते तर आज गावाने सुद्धा बघितलं असतं की ते बापूंसाठी किती विचलित झाले. आणि बापूंचं स्वप्न साकारायचं त्यांचं जे ध्येय होतं ते आता निलेश भैया थ्रू माझ्याकडे पण बघतात त्या दृष्टीनं की काहीतरी आशा त्यांची एक जागृत झाली आणि त्या जागृततेला पात्र म्हणून त्यांनी बघितलेलं स्वप्न बापूंचं पूर्ण करायला ते सगळे नाही, तुम्ही सगळे आमच्या सोबत आहात आणि आम्ही तुमची साथ देणार, तुम्ही आमच्यासाठी काहीतरी कराल, ही एक अपेक्षा बापूंकडे आम्ही जसे हक्काने मागत होतो तसं आम्ही तुमच्याकडे हक्काने मागू शकतो. तुम्ही काकी आमच्यासाठी एवढं करा. हे असं त्यांची तगमग बघितल्यानंतर मला खरंच माझ्या डोळ्यात ऑटोमॅटिक पाणी यायला चालू होतं. मला त्रास होतो की बापू आतापर्यंत लोकांच्या मनात जे घर केले आज लोक विसरले नाहीत. 5 वर्ष झाली या घटनेला.
म्हणजेच लोक खूप अपेक्षेनं आपल्या उमेदवारीकडं, आपल्याकडं आणि भैयांच्या नेतृत्वाकडे बघतायत असं दिसतंय.
हो हो हो.
मला पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की आपल्या पाठीमागं राजकीय वारसा असा काय होता का, माहेरी म्हणा किंवा?
हा, माझे लहानपणी म्हणजे शिवसेनेचे शाखा प्रमुख फोर्टला चंद्रकांत पवार म्हणजे चुलते हे शिवसेनेचे काम करत होते. पण दुर्दैव की त्यांचा ऍक्सिडेंटमध्ये ते मृत्यू पावले. त्याच्यानंतर काय असं नाही, मी जेव्हा इथं नांदायला आले पलूसमध्ये 87 साली, त्याच्यानंतर बापूंची जी तगमग गावासाठी आणि त्यांचं ते राजकीय वाटचाल बघितली. घरात रोज असं आमचं बसल्यानंतर चर्चा, ते सांगायचे आज असं झालं गावात, असं केलं तसं केलं. ते ऐकल्यानंतर वाटायचं किती हे काय गावात चाललंय. तेव्हा गाव छोटं होतं. आज बघायला गेलं तर नगरपालिकेच्या दृष्टीनं गाव इतकं प्रशस्त झालंय, पण सुविधा नाही. म्हणजे लोक म्हणतात बापू आत्ता पाहिजे होते, आज गावाचं काहीतरी नक्षा बदलला असता. ग्रामपंचायतीच्या टायमात बघितलं लोकांचं, म्हणजे आता सत्ता, तेव्हा काय एवढं राजकारणाचं धोरण नव्हतं. तेव्हा फक्त गाव टू गाव, आपलं गाव छोटं गाव आणि आनंदमय गाव होतं, कोणाला काही घेणं देणं नव्हतं असं. पण बापूंच्या तोंडात सारखं असायचं की नाही गावात काहीतरी वेगळं व्हावं, मुलांसाठी बगीचे असावे, मुलांना स्वतःचा हक्काचा एक बगीचा असावा, स्त्रियांसाठी वॉकिंगसाठी ते एक ट्रॅक असावा. म्हणजे स्त्रियांसुद्धा विचार करायची आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी असं सांगत असायचे की वाटायचं खरंच बापू म्हणते ते सिटीगत व्हावं आपलं गाव, असं होईल का? परत परत कसं आपल्याकडं सत्ताच नव्हती आणि जे 4 नगरसेवक परत निवडून आले, सत्ता एकीकडं नगरसेवक एकीकडं.
बापूंसारखं एक चांगलं सक्षम आणि कणखर नेतृत्व घडावं अशी लोकांची अपेक्षा दिसते आणि बापूंचं एक विजनही त्यामधून लक्षात येतं आपल्या चर्चेमधून. तर तशीच अपेक्षा निलेश भैयाकडून ही होताना दिसते का?
भयानक. लोक म्हणजे म्हणतात की बापूंचा छावा येतो आणि बापूंच्या छावाला शिकवायला लागलं नाही. ते बघून मग आम्ही कधी कधी असं वाटतं त्यांना की बापूच आले पुढून. सेम बापूंसारखं त्यांचं वागणं बोलणं, त्यांच्या वागण्यातनं दिसणारं लोकांसाठी जे प्रेम आहे. आणि वयस्कर लोक बापूंनंतर भैयाचंच नाव घेतात. मी आता एवढा प्रचार करते प्रत्येक घरटी, निलेश भैयांची आई का? माझं वैयक्तिक ओळख न राहता मी एक निलेश भैयाची आई आहे आणि बापूंची पत्नी आहे. बापूंची पत्नी आहे स्वतंत्र, म्हणजे लोकांना मी सांगत होते, पण आता भैयांची आई आहे.
स्वतंत्र ओळख.
म्हणजे जसं जिजाऊंनी शिवाजींना घडवलं तसं जिजाऊचं काम मी केलंय असं मला लोक दाखवून द्यायला लागलेत की मी खरंच बापूंची छबी उभा केली. आणि लोकांच्या नजरेत खरंच भैया इतके उच्च पदावर आहेत की वयस्कर लोक सुद्धा म्हणतात की आम्ही भैयांच्या पाया पडावं, इतकं छान काम करतात.
म्हणजेच बापूंचं प्रतिरूप म्हणून भैयाकडे लोक आज बघतायत.
बघतायत बघतायत. बापूंकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता त्यांचा, बापूंच्या पुढचं पाऊल म्हणायला काही हरकत नाही अशी म्हणतात मला. म्हणजे मी सांगायलाच नको की मी आज मला खरंच अभिमान वाटतो माझ्या मुलाचा की आज म्हणजे लोक म्हणतात ना की बाबा बापाची छबी आहे ही, तर ही बापूंची छबी, छबी म्हणण्यापेक्षा बापूंच्या पावलावर पाऊल टाकणारी व्यक्ती आहे. आणि जे बापूंनी गावाला स्वप्न दाखवलंय ते भैयाच पूर्ण करू शकतात अशा भाषेत लोक मला दरडावून सांगतात की काय नाही काकी, भैया आमच्यासाठी ते सगळं करतील, तुम्ही आम्हाला साथ द्या. म्हणजे मी त्यांना साथ मागायची सोडून ते मला विचारतात तुम्ही आम्हाला साथ द्या. म्हणजे भैयाकडनं एवढ्या अपेक्षा आहेत. जसं शिवाजी महाराजांचा छावा संभाजी महाराज होते, तसं माझ्या सिंहाचा छावा म्हणजे निलेश भैया आहे. त्यांच्याबद्दल बोलायला तेवढं कमीच आहे. आणि तुम्ही आता बाहेर जेव्हा फिराल तेव्हा लक्षात येईल, म्हणजे माझ्या तर लक्षात आले, पण लोक जेव्हा बाईट घेतात विचारतात की तुम्हाला काय गावाबद्दल वाटतंय, पण लोक मला सांगतात आमचं गावाबद्दल वाटण्यापेक्षा आमचा भैया आमच्यासाठी काय काय करणार आहेत तुम्ही सांगायच्या आधी आम्ही तुम्हाला सांगतो. म्हणजे हा प्रचार
ऑटोमॅटिक
ऑटोमॅटिक व्हायला लागलेला आहे. भैयासाठी जे त्यांची तगमग प्रेम जे बापूंबद्दल होतं त्याच्या पुढे जाऊ नये. वयस्कर महिला तर म्हणतात माऊली तू काय पुण्य केलं होतंस असल्या छावाला जन्माला घालून. जे बापूंच्या पावलावर पाऊल टाकते ते भैया साहेब. आज आम्ही निलेश म्हणणार नाही, भैयाच म्हणणार, ते आमचे भैया आहेत. वयस्कर माऊलींचे ते भैया झाले, लहानांचे तर सोडा, पण वयस्कर माऊलींचे भैया होणं ही काही सोपी गोष्ट नव्हे.
सोपी गोष्ट.
आणि सगळ्यांबद्दल म्हणजे सांगायचं म्हटलं तर लोकांच्या मनात भैया व्यतिरिक्त दुसरं नावच नाही. भैया एक आमच्यासाठी हे केलं भैयांनी, म्हणजे किती लोकांपर्यंत, जसे बापू लोकांच्या घराघरात पोचले तसे भैया आज प्रत्येकाच्या घरात आहेत. भैया आज आमच्याकडे येऊन गेले, भैया आमच्याकडे जेवून गेलेत, भैया आमच्यासाठी हे केलंय. म्हणजे वैयक्तिक त्यांच्यासाठी भैया जो काय केलाय, म्हणजे दवाखाना असो, त्यांच्या अडीअडचणी जेव्हा जेव्हा उभे राहिले, जे मला सुद्धा माहित नाही ते लोकांपर्यंत आज गेल्यानंतर मला माहित पडतंय की भैया त्यांच्यासाठी काय आहे.
का की हे झालं निलेश भैयाबद्दल, मंगेश भैयाबद्दल आपलं काय कन्क्लुजन आहे?
मंगेश भैया, मंगेश भैयांबद्दल बोलायचं म्हटलं तर बापूंनी त्यांना बिझनेसमध्ये पूर्ण सहकार्य करायला सांगितलं पहिल्यापासून. आणि त्यांना कसं बिझनेसची जास्त आवड आहे. भैयांना दोन्ही पण जमतं, पण हा एक एक टक एक मार्गी आहे. ह्याला फक्त काम आहे की काम, कारखान्याचे कुठलाही काम असू दे, अगदी मशीन जरी खोलायची असेल तर तो स्वतः करू शकतो लोक हाताखाली घेऊन. मग तो पुढचा माणूस कुठल्या कामासाठी अडून राहता कामाने, किंवा कामगाराला आपला जॉब लावलाय आणि ते मध्येच बंद मशीन झालंय आणि ते मशीन बंद ठेवून ते पुढं कसंही करायचं, तर नाही, हा स्वतः तिथं कामगार होऊन सुद्धा काम करतो. रात्रपाळी असो नसेल कामगार तर तो स्वतः तिथं त्या मशीनवर वर्क करायचं काम, म्हणजे जॉब लावलेला पूर्ण करायचं. एकूण त्याला बिझनेसचं जास्त आवड आहे, कारखानदारीची, आणि काम करण्याची असल्यामुळं कामात कायम असतो.
वेळ
त्याचं कामाशी कधी कधी रात्र रात्रभर मशीनवर जागून काम करतो. आमचं कसं कारखान्याचा डिस्पॅच असतो मंथ एंडिंग, म्हणजे महिन्याच्या अखेरीला, त्या टायमाला डिस्पॅच करणं गरजेचं असतं, कारण कंपन्या दिलेल्या टार्गेट पूर्ण करण्यास तारीख गरजेचं असते.
हा गरजेचं
आणि त्यासाठी भैया पूर्ण जोमाने, मंगेश भैया सुद्धा त्यासाठी ते पूर्ण ताकदीने ते काम करून पूर्ण देणं, जॉब वेळेत पोहोचवणं हे त्याचं ध्येय असतं. बाकी मग काय त्याचं बाकीच्या इतर ह्याच्यात त्याला काही एवढं हे नाही, पण कारखान्याच्या बाबतीत म्हणाल तर तो पूर्ण स्ट्रिक्ट आहे, बिझनेसच्या अगदी अलर्ट आहे.
बिझनेसच्या बाबतीत तो हार्ड आहे. पलूस शहराचं असं काय असं वेगळेपण किंवा पलूस शहराची काय अशी अस्मिता आहे जी तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे असं वाटतं?
पलूस शहराची अस्मिता म्हणजे ही जनता, ह्या जनतेचं प्रेम. आणि सांगायचं म्हणजे ह्या लोकांनी बापूंवर जसं प्रेम केलंय तेच भैयांवर पण केलंय. 2019च्या काळात पूर आला होता, त्या टायमात बापूंनी भैयांना सांगितलं की ते पूरग्रस्तांना आपल्याला आणून इथं सोय करा. भैयांनी बापूंचा शब्द एक आदेश असल्यासारखं पुराच्या त्या पाण्यातनं जाऊन लोकांना बाहेर काढलं.
ते घर सोडून येत नव्हते, त्यांना उचलून घेऊन बाहेर आले की इथं संग्राममध्ये सोय केली. आणि बापू स्वतः त्यांच्यासाठी जेवण वगैरे सांगितलेली स्वतः आधी चाकून बघायची, त्यांना घालायचे, स्वतः वाढत होते. म्हणजे त्यांच्यासाठी हतरुणाची सगळी सगळी त्यांची सोय केली. त्यासाठी भैया तर पूर्ण बापूंचा शब्द खाली पडून द्यायचे नाही. आणि बापूंच्या छत्रछायेखाली भैयांनी ते सगळं पूरग्रस्तांना मदत करून आणि हे सगळं करत असताना बापूंचं त्या लोकांबद्दलच प्रेम आणि त्यांच्यासाठी जी ओढ होती, त्यांचं एवढं नुकसान झालं, त्यांचे ते वाईट दिवस चाललेले असताना ते जाताना सुद्धा रडत होते लोक की बापूंनी आम्हाला आधार दिला, त्या पुरात आमचं सगळं गेलं असताना बापूंनी इतकं भरभरून त्यांना मदत केली की ते अजून नाव काढतात. अजून त्यातले बरेचसे लोक आहेत की पुराच्या टायमाला त्यांचा एवढा आघात झालेला असताना घरं वाहून गेली, घरातलं धान्य गेलं, परत ते पूर झाल्यानंतर जेव्हा ते घर स्वच्छ करायचं काम होतं, ते निलेश भैया स्वतः जाऊन पाणी मारून त्याच्यात साप, नाग म्हणजे हे प्राणी, सरपटणारे प्राणी सगळेच होते ते, आणि ते सगळे लोक बरोबर घेऊन ते काढून त्यांची घरं स्वच्छ करून जेव्हा ते अगदी व्यवस्थित आहे, सुरक्षित आहेत असं जेव्हा त्यांना खात्री पटायची तेव्हा त्यांच्या घरात त्या लोकांना ते नेऊन सोडत होते. म्हणजे भैयांनी तगमग, ते बापूंसारखी भैयांची तगमग होती. बापूंचा शब्द म्हणजे त्यांना एक आज्ञा असायची आणि ते पूर्ण करायला ते कायम तत्पर तयारच असायचे. बापूंनी मला काहीतरी काम सांगितलंय, काम असं नाही पण माझ्या बापूंनी सांगितलंय, त्यासाठी त्यांची ती धडपड.
जबाबदारी.
महापुरानंतर कोरोनाच्या काळात जे बापूंना गमावल्यानंतर माझ्या मुलांनी परत इतके गावात कोरोना म्हणजे कोरोनाचे पेशंट झाले की माझी मुलं येऊन मला म्हटली की आपण कोविड सेंटर, मोफत कोविड सेंटर चालू करूया का? तर आम्ही सगळ्यांनी विचार केल्यानंतर बरं म्हटलं की बाबा करूया. त्यासाठी मला म्हणजे मुलांना कोविड सेंटरसाठी बरेच लोकांनी मदत केली. सगळ्यांनी लोकांच्या भल्यासाठी सरळ हाताने मदत केली. कोणी कॉट्स दिल्या, कोणी गाद्या दिल्या, कोणी औषध पाण्याला थोडाफार हातभार लावला. म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाचं सहकार्य आहे. कोणी म्हणजे हे काम करायला कोणी एकाने नाही, बापूंवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांनी या कोविड सेंटरसाठी मदत केली. आणि हे करत असताना लोकांचं एकच म्हणणं होतं की बाबा आपण बापूंना गमावलंय, तसं गावातल्या कुठल्याही घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला हा आघात होणे आणि हा आघात होणे म्हणून लोकांनी सरळ हाताने प्रत्येक गोष्ट विचारून विचारून प्रत्येकाला जमेल तसं सहकार्य केलं. आणि त्यात लोकांना लागणाऱ्या सुविधा, त्यांचं मनोरंजनाचं साहित्य, म्हणजे मनोरंजन कशासाठी की मी कोरोनाच्या टायमात दवाखान्यात राहून बघितलंय बापू, ते एखाद्या तुरुंगात सुद्धा चांगली सोय असेल, पण त्या टायमाला ते जिथं ठेवलं होतं आम्हाला, मी खाली होते, बापू माझ्या वरच्या रूम मध्ये होते. आणि तिथं जे कोरोनाच्या काळात लोक जवळ येत नव्हती, वाईट वाटायचं. पण आम्ही इथं चालू केल्यानंतर मी भैयांना सांगितलं, ती आपली लोक आहेत, त्यांना आपण आपल्या जवळ त्यांच्या जवळ जाऊन आपण त्यांची विचारपूस करूया. जसं आम्ही भोगले ते त्या लोकांना नको, म्हणून आम्ही तिघं पण तिथं असत होतो. मी, निलेश भैया, मंगेश भैया, आम्ही तिघं तिथं त्या लोकांना भेटायला जात होतो. मला सगळे डॉक्टर ओरडायचे, काकी तुम्ही येऊ नका, तुम्हाला परत त्रास होईल. मला काही नाही होत, जाय होणार असतं तर कधी झालं असतं, मला या लोकांना बरं करून घरी पाठवायचं. पण जेव्हा ती लोक बरी झाली आणि घरी जाताना रडत होती, तेव्हा म्हणजे काकी आमच्यावर एकच उपकार करा, आम्हाला इथेच ठेवून घ्या, तुम्ही आम्हाला वाचवलंय, आमचं कुटुंब वाचवलंय. आणि 550 लोक वाचली, त्याचा इतका आनंद झाला मला की बापूंनी आम्हाला काहीतरी एक धडा शिकवून गेले. आम्ही बापूंना गमावलं, पण भैयांनी आणि मंगेशने ते पूर्ण काम लोकांचं घर वाचवायचं केलेलं. त्या दोघांनी इतकं भावभावांनी लोकांना सहकार्य केलं की जे आम्ही भोगलं ते लोकांना भोगून दिलं नाही. म्हणजे त्या टायमात जो त्रास लोकांना होत होता, कोरोना म्हणजे काय की लोक जवळ येत नव्हती, म्हणजे असं काहीतरी वेगळं झालं असलं वाटलं की आपल्याला काहीतरी वेगळाच आजार आहे आणि आपल्या जवळ लोक येत नाही, ते तसं नाही होऊन दिलं. त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा केल्या, डॉक्टर सज्ज केले. अगदी एमर्जन्सी लागली तर सिनर्जी हॉस्पिटल सुद्धा त्या लोकांना सुद्धा सांगून ठेवलं की आमचं एखादं एमर्जन्सी पेशंट आलं तर तुम्ही लगेच त्यांना सेवा द्या. मग ते लोक पण तयार होते. ही जे डॉक्टर टीम चांगली होती, सगळ्यांनी सगळ्यांनी इतकं छान तेव्हा सहकार्य केलं की असं लोकांची घरं जेव्हा आपण वाचवतो तेव्हा काय आनंद असतो ते तेव्हा बघायला मिळालं. फक्त एवढंच की आम्ही आमच्या माणसाला तेवढं नाही वाचू शकत.
समाजासाठी एक फार मोठं काम या माध्यमातून आपण उभा केलंच, त्याचबरोबर आपण एक महिला म्हणून महिला सक्षमीकरणासाठी महिलांसाठी कोणकोणते उपक्रम आपण राबवता याबद्दल आपल्याला थोडंसं सांगा.
म्हणजे बापू असताना बापूंनी वर्षाला संक्रांतीचा कार्यक्रम ठेवायचे, म्हणजे करायला लावायचीच. त्यानिमित्तानं महिला एकत्र यावं आणि त्यांच्या मनोरंजनासाठी कार्यक्रम असायचे. परत भैयांनी पण तो वारसा चालू ठेवला. आमच्या संग्राम सखी मंचच्या माध्यमातून आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम, आरोग्य शिबिर अशी बरीच कामं केलेली आहेत. महिला सक्षम करण्यासाठी त्यांना लागणाऱ्या जे जे सुविधा आहेत त्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भैयांचा कायम पुढाकार असतो या सगळ्या गोष्टीसाठी. भैया पुढे होऊन सगळं कार्यक्रम घेताना काही अडीअडचणी आल्या तर भैया आम्हाला सहकार्य करतात. आणि या कार्यक्रमाला आम्ही बऱ्यापैकी लोकांपर्यंत, महिलांपर्यंत जाऊन त्यांच्याशी त्यांचं म्हणणं ऐकून घेतो. बऱ्यापैकी त्यांच्याशी बोलणं होतं, भेटीगाठी होतात, सुखदुःख जाणून घेतली जातात.
तर पलूसकरांसाठी कोणतं विजन घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
आता गावात जे काही चाललेलं आहे, लोकांच्या चर्चा आहेत, त्या ऐकल्यानंतर गावात बरेचसे प्रश्न आहेत. भाजी मार्केट होणं गरजेचं आहे, मच्छी मार्केट, भाजी मार्केट, असे प्रत्येक पाणी प्रश्न आहे. हे सगळे अडकलेले प्रश्न मार्गीस लावायचे. बापूंच्या स्वप्नात आता आपल्या इथं गाव तळ आहे, त्या तळ्याचं तिथं त्यांना गाव तळ्यात बोटिंग करायचं, प्रत्येकाने असं संध्याकाळच्या वेळेत बोटिंग करावं असं बापूंचं एक स्वप्न होतं. तिथं त्यांनी तसं स्वप्न बघितल्यानुसार बोटिंग वगैरे जिल्हा परिषदला निवडून आले तेव्हा बोटिंग दिल्या होत्या. अजून बी असतील कदाचित, पण ते काही झालं नाही. कडेनं लाईटीची सुविधा केली, रस्ते केले ते चालण्यासाठी, महिलांसाठी बसायला ट्रॅक केलं होतं, बगीचा करणार होते तिथं. तर ते सगळं जे रखडलेली कामं आहेत बापूंची ते पूर्ण करायसाठी कटिबद्ध आहोत. आणि बापूंच्या स्वप्नातलं गावाचा जो विकास रखडलेला आहे तो पूर्ण करणार.
तर या होत्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीमधील नगराध्यक्षपदाच्या महायुतीच्या उमेदवार जोशना काकी येसुगडे. अशाच मुलाखतींसाठी, त्याचबरोबर ताज्या अपडेटसाठी, लाईव्ह कार्यक्रमांसाठी पाहत रहा पलूस न्यूज एक्सप्रेस.